आज आपण म्हशीच्या दुधाबद्दल माहिती घेणार आहोत. म्हशीच्या दुधामध्ये फॅट्सचे प्रमाण अधिक प्रमाणात असल्यामुळे ते पचायला जड असते व त्यामुळे अग्निमांद्य होण्याची शक्यता असते. ज्यांचा जठराग्नी तीव्र आहे व ज्यांना झोप येत नाही अशा व्यक्तींसाठी म्हशीचे दूध हे लाभदायी ठरते. ते दूध हे गुणांनी अभिसंधी, मधुर व शीत आहे. सेवनामुळे बुद्धिमांद्य निर्माण होतो. त्या दुधाच्या तुलनेमध्ये रज व तमगुण यांची वृद्धी करणारी आहे. आपण पाहूयात शेळीच्या दुधाचे गुणधर्म. ही स्वभावतः पाणी कमी पिते, रानामध्ये भटकते व ती कटू तिक्त रसाच्या वनस्पतींचे सेवन करते. त्यामुळे शेळीचे दूध हे पचायला हलके असते. दूध हे गुणांनी लघु व ग्राही असून त्याचा रस हा मधुर व तुरट आहे व वीर्य शीत आहे. क्षय, रक्तपित्त, श्वास, ज्वर या विकारांमध्ये व अग्निमांद्य झालेला आहे व तो प्राकृत होईपर्यंत शेळीच्या दुधाचे सेवन करावे व त्यानंतर गाईच्या दुधाचे सेवन करावे. मेदप्रधान व्यक्तींमध्ये लाभदायक आहे.